बारा नोव्हेंबर एकोणीसशे त्र्याहत्तर तेव्हा देशाच्या पंतप्रधान होत्या श्रीमती इंदिरा गांधी आणि विरोधी पक्षातील जनसंघाचे प्रमुख नेते होते अटल बिहारी वाजपेयी. त्यावेळी जगभरात तेल निर्यात करणाऱ्या देशाची संघटना ओपेकने जगभरातील तेलाचा पुरवठा कमी करण्याचा निर्णय घेतला होता. या निर्णयाचा फटका जगभरातील बऱ्याच देशांना बसला, त्यात भारताचाही समावेश होता. कारण इंधनासाठी भारत पूर्णपणे मध्य पूर्वेतील देशांवर अवलंबून आहे. तेथून तेलाचा पुरवठा कमी झाल्याने भारताला अभूतपूर्व तेल संकटाचा सामना करावा लागला. त्यावेळी गांधी यांच्या सरकारने तेलाच्या किमती ऐंशी टक्क्याने वाढवल्या. याविरोधात विरोधी पक्षांनी जोरदार आंदोलने केली. त्याच दरम्यान एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये संसदेचे हिवाळी अधिवेशन सुरू होणार होते. त्यावेळी सरकारला धारेवर धरण्याची व्यूहरचना विरोधी पक्षांनी आखली. त्याचाच परिपाक म्हणजे अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी जनसंघाचे प्रमुख नेते अटल बिहारी वाजपेयी आणि आपल्या दोन साथीदारांसह चक्क बैलगाडीतून संसदेत पोहोचले. शिवाय अन्य काही खासदार सायकलवरून संसदेत पोहोचले. ही बातमी त्यावेळी न्यूयॉर्क टाइम्स या दैनिकाने आपल्या वृत्तात छापली होती.